मित्रांनो, बाजारातून मोठा पैसा बनवायचा असेल तर आपल्याला बाजारामध्ये दीर्घकाळ टिकावं लागेल. दीर्घकाळ याचा अर्थ हा की वर्ष 6 महिने नाही, तर कमीत कमी आपल्याला 3-4 वर्ष हे बाजारात राहावं लागेल. 3-4 वर्ष बाजारात राहिल्यानंतर बाजारही आपल्याला शिकवेल की बाजारातून कसा पैसा बनेल. बाजाराचा आपल्याला अनुभव येईल की मार्केटमध्ये कसा पैसा बनतो. जितका जास्त दिवस आपण मार्केटला वेळ देऊ तितका जास्त पैसा मार्केट आपल्याला बनवून देईल. म्हणून बाजारात दीर्घकाळ टिकलं पाहिजे, परंतु हे दीर्घकाळ टिकणं फंडामेंटल स्ट्रॉंग असलेल्या कंपनीतच असलं पाहिजे. नाहीतर भंगार कंपन्या घेतल्या आणि दीर्घकाळ टिकलं आणि पैसा बनवण्याची जर वाट पाहिली तर ते चुकीचं होईल. त्यामुळं चांगल्या कंपन्या घ्या, फंडामेंटल स्ट्रॉंग असलेल्या कंपन्या घ्या, सेल्स प्रॉफिट वाढणाऱ्या कंपन्या घ्या आणि दीर्घकाळ टिका, बाजाराला वेळ द्या, धीर धरा, अधीर होऊ नका, पैसा निश्चित बनेल. चला आजचं मार्केट बघू. आजचं मार्केट हे जवळपास फ्लॅट क्लोज झालेलं आपल्याला पाहायला मिळते. 13 अंकाची वाढ आहे BSE सेन्सेक्समध्ये. निफ्टी 50मध्ये 7च अंकाची वाढ आहे. निफ्टी बँकमध्ये 130 अंकाची वाढ आहे आणि निफ्टी मिड कॅप 100मध्ये 289 अंकाची वाढ आपल्याला पाहायला मिळते. निफ्टी स्मॉल कॅप 100 आज 1% वाढलेला आहे. म्हणजे स्मॉल कॅप आणि मिड कॅपमध्ये आपल्याला चांगली वाढ झालेली पाहायला मिळते. 201 अंकाची वाढ स्मॉल कॅप 100मध्ये आपल्याला पाहायला मिळते. निफ्टी फ्लॅट बंद झालेला आहे. मीडियाची कामगिरी चांगली राहिलेली आहे आणि FMCG आणि धातू हे घसरलेले आहेत. लिबियामध्ये उत्पादन थांबवणे आणि इस्रायल हिजबुल्लाह संघर्षामुळे क्रूडच्या किमतीत 3% वाढ झाली आहे. ब्रेंटने $81 ओलांडले आहे. सोनेही विक्रमी उच्चांकाजवळ आहे. आज मिड कॅप आणि स्मॉल कॅप शेअरमध्ये खरेदी झाली, म्हणून स्मॉल कॅप आणि मिड कॅप आपल्याला वाढलेला पाहायला मिळते. स्मॉल कॅप निर्देशांक विक्रमी पातळीवर बंद झाला. फार्मा आणि केमिकल शेअरमध्ये खरेदी झाली. निफ्टी बँक, रियालिटी, IT निर्देशांकही किंचित वाढीसह बंद झाले. त्याचवेळी FMCG, ऊर्जा आणि धातू समभागामध्ये दबाव दिसून आलेला आहे. फ्लॅट मार्केटमध्येही गुंतवणूकदारांनी कमावले पैसे. एका दिवसात 82,000 कोटींची वाढ. आज पोर्टफोलिओ हा थोडासा प्लस होऊन बंद झालेला आहे. एक बातमी आहे LG. सगळ्याला LG माहीत आहे. प्रत्येकाच्या घरामध्ये LGचं कोणतं ना कोणतं प्रोडक्ट आहे आणि हा LG IPO आणण्याचा विचार करत आहे. तर हा IPO जर आला तर LGचे प्रोडक्ट आपल्याला माहीत आहेत, बाजारात ते कसे विकतात हेही माहीत आहे, त्याचे प्रोडक्ट कसे आहेत हेही माहीत आहे, चालतात की नाही चालतात हेही माहीत आहे. तर अशा कंपनीचा IPO जर येत असेल तर तो आपल्याला पोर्टफोलिओमध्ये ठेवायला चांगला राहील, कारण ते प्रोडक्ट आपण डोळ्याने बघू शकतो. दक्षिण कोरिया आधारित ग्राहक इलेक्ट्रॉनिक उत्पादनाचा जागतिक पुरवठादार जो आहे LG, तो भारतामध्ये जे त्याचं मार्केट आहे त्याचा IPO सध्या तो आणणार आहे. ते कोण सांगितलं आहे? तर विल्यम चो, मुख्य कार्यकारी अधिकारी विल्यम चो यांनी एका मुलाखतीमध्ये सांगितलेलं आहे. LG electronics सार्वजनिक समस्येचा विचार करत आहे. याचे एक कारण म्हणजे भारतीय IPO market हे एक कारण आहे. चो यांनी सूचित केले की त्यांनी ब्लूमबर्ग टेलिव्हिजनला सांगितले की आम्ही IPOच्या संदर्भात भारतीय बाजारपेठात काय चालले ते काळजीपूर्वक पाहत आहोत. म्हणजे भारतीय बाजारपेठामध्ये ते IPO कसे यायला लागलेत आणि काय त्याची उत्पन्न काय आहे, ते पैसे कसे कमवायला लागलेत हे ते पाहत आहेत आणि त्याचा विचार हे करत आहेत. अलीकडच्या वर्षात भारतात लॉन्च झालेल्या सार्वजनिक समस्यांना गुंतवणूकदाराकडून प्रचंड प्रतिसाद मिळालेला आहे. म्हणजे जे IPO भारतामध्ये आता 2024मध्ये लॉन्च झालेत त्याच्यामध्ये 150हून अधिक कंपन्यांनी जवळपास 5 अब्ज डॉलर उभे केलेले आहेत. त्यामुळं LGचाही विचार चालू आहे की आपणही IPO आणावा आणि त्याचा फायदा आपल्याला होऊ शकतो. त्याच्यानंतर एक बातमी आहे, सौरभ मुखर्जी यांच्या नेतृत्वाखालील Marcellus Investment Managers Rising Giants PMS portfolio देखील अलीकडेच स्टॉकमधून बाहेर पडला. म्हणजे कोणत्या स्टॉकमधून बाहेर पडला हे 20 ऑगस्टला त्यांनी सांगितलेलं आहे. तर तो स्टॉक होता टाटा एलेक्सी. त्यांचा जो फंड मॅनेजर आहेत त्यांनी काय केलं, टाटा एलेक्सी बाहेर काढून टाकला आणि त्यांनी टाटा एलेक्सीपेक्षा तिच्या पोर्टफोलिओमध्ये जोडलेल्या इतर कंपन्याकडून चांगले परतावा अपेक्षित आहे, त्यामुळे त्यांनी टाटा एलेक्सी बाहेर काढलेला आहे. कारण टाटा एलेक्सी मागच्या 2 वर्षापासून चालत नाही म्हणून त्यांनी टाटा एलेक्सी काढून टाकलेला आहे. आणि फंड मॅनेजर आहेत जे आहेत सौरभ मुखर्जीचं जे आहे ते इन्व्हेस्टमेंट, त्याच्यामध्ये हे फंड मॅनेजर काय करतात, मोठे मोठे लोक त्यांना हे पैसे देतात आणि ते शेअरमध्ये गुंतवतात. म्हणजेच काय, गुंतवणूक सल्लागार आहेत ते. त्यांनी काय केलं की टाटा एलेक्सी त्यांच्या ह्याच्यामधून बाहेर काढून टाकला. तर काय झालं, कितीही मोठा माणूस असला आणि काही जरी असला तरीही मार्केट समजणं थोडंसं अवघड आहे. फक्त एवढंच करावं लागेल, चांगल्या कंपन्या असतील तर टिकून राहावं लागेल, पैसा निश्चित बनतो. टाटा एलेक्सी त्यांनी काढली, 20 ऑगस्टला त्यांनी हे उघड केलेलं आहे, टाटा एलेक्सी आम्ही काढून टाकली. आता इथं दोन गोष्टी असू शकतात. एक तर त्यांनी ही बातमी दिली की टाटा एलेक्सी आम्ही काढून टाकलेली आहे. कदाचित त्यांना टाटा एलेक्सी दुसरे कुठं अजून खरेदी करायची असेल, कोणाला खरेदी करायची असेल म्हणून त्यांनी ही बातमी दिली असेल. आणि जर पाहिलं तर आता 7-8 दिवसामध्येच पाहिलं तर आता ह्या 2-3 दिवसात टाटा एलेक्सी किती आलेला आहे, आज 1254% वाढ आहे, 1254 अंकांनी वाढलेला आहे, 16% हा टाटा एलेक्सी आज वाढलेला आहे, 8,970वर टाटा एलेक्सी आलेला आहे. तर सांगायचं आहे एवढंच की फक्त बाजारात टिकलं तर पैसा बनतो. 2 वर्षापासून न चालणारी कंपनी बऱ्याच जणांनी जर विकली असेल तर 2च दिवसामध्ये ह्या कंपनीनं 3,000 रुपयाच्या जवळपास वाढ केलेली आहे. 2,000च्या जवळपास, 6,800च्या जवळ होता, आज 8,900 आहे. 2,100 रुपयाची वाढ ह्या 2 दिवसामध्ये कंपनीनं केलेली आहे.
तर टाटा एलेक्सी बघू, वारंवार आपणही बघितलेलं आहे. टाटा एलेक्सी एकदम चांगली कंपनी होती, टाटाचा ब्रँड होता. 8,971वर ट्रेड करत आहे. आज 16.77% वाढलेला आपण बघू शकतो. मार्केट कॅप 55,000 करोडचं मार्केट कॅप आहे. पी जर पाहिला तर पी हा आपल्याला 70.9चा पाहायला मिळते. Market cap 55,000 crore, ROC 42.7, ROE 34.5, face value 10, profit growth 3.73 आणि प्रमोटर होल्डिंग 43.9ची बघू शकतो. EPS ह्या कंपनीचे वाढले होते. आपण चर्चा केली होती की ही कंपनी चांगली आहे. जर कुणाला ही वाटत असेल की बनवून देऊ शकते, कारण ह्या कंपनीनं लय कोटी रुपये बनवून दिलेले आहेत, तर मिडियन पीच्या खाली कंपनी इथं ट्रेड करत होती. आपण वारंवार ह्या कंपनीची इथं चर्चा केलेली आहे. तिथून आता थोडी कंपनी वर आली, 70च्या आसपास पी आपल्याला इथं पाहायला मिळते. अजूनही गुंतवणुकीची संधी गेली नाही. त्याचबरोबर टाटाचा ब्रँड असूनही आपल्याला इथे ही कंपनी जवळपास कर्जमुक्त असलेली पाहायला मिळते. हिचे सेल्स जर बघितले तर मार्च 2013पासूनचे 605 करोडचे सेल्स ते आता 3600 करोडपर्यंत आलेले आहेत. नेट प्रॉफिट 21 करोडचं हे 788 करोडपर्यंत आलेलं आहे. सेल्स आणि प्रॉफिट ग्रोथ ही दोन्ही डबल डिजिट आहे. बघू शकता, चांगली कंपनी आहे आणि इथं पैसाही चांगला बनवून दिलेला आहे गुंतवणूकदाराला. 10 वर्षात 38% CAGR, 5 वर्षात 65% आणि चालू वर्षामध्ये 3 वर्षामध्ये 16% आणि चालू वर्षामध्ये 4% CAGR. म्हणजे मागच्या 2 वर्षापासून कंपनी चालली नाही, त्याचा परिणाम आपल्याला इथं पाहायला मिळतोय 3 आणि 4 वर्षामध्ये. तर ही कंपनी अजूनही चालू शकते, अजूनही तिच्यामध्ये तेवढा दम आहे. रिझर्व बघू शकता, 2443 करोडचं रिझर्व आहे आणि कर्ज जर पाहिलं तर 225 करोडचं कर्ज आपण इथं बघू शकतो. म्हणजे कंपनीवर कर्ज जास्त नाही. चार्ट बघितला तर सपोर्टवर कंपनी होती, वारंवार आपण चर्चा केली होती आणि 2च दिवसामध्ये कंपनी 6800वरून 8900पर्यंत आली. 2100 रुपयाची वाढ 2च दिवसात झालेली आहे. त्यामुळे मार्केटमध्ये जर थांबलं ना तर पैसा निश्चित बनतो. कोणत्या दिवशी कोणता शेअर चालेल कोणालाही सांगता येत नाही. फक्त आपण काय करू शकतो, आपण तो शेअर खरेदी करून वाट बघू शकतो. निश्चित एक ना एक दिवस त्याला वर जाणं नाही. तर कंपनी चांगली आहे. अजूनही जर कोणी गुंतवणूक केली नसेल तर ह्याबाबत विचार करू शकता. पुढची कंपनी आहे शीश इंडस्ट्रीज. 118वर ही कंपनी ट्रेड करत आहे. आज 0.34% ही वाढलेली बघू शकता. ह्या कंपनीचं मार्केट कॅप फक्त 420 करोडचं आहे. मायक्रो कॅप कंपनी आहे, पण हिची प्रॉफिट ग्रोथ चांगली आहे. स्टॉकचा P 41.5, ROC 21.3, ROE 18.2, face value 10ची, 73.3ची profit growth आहे आणि 65ची प्रमोटर होल्डिंग बघू शकतो. ही मायक्रो कॅप कंपनी आहे. ज्यांना पेनी शेअर खरेदी करायचा ना त्यांनी अशी शेअर खरेदी केली पाहिजे. कंपनीचं प्राईस जर पाहिलं तर फक्त 118वर आहे. तर अशा पेनी कंपनीमध्ये आपण गुंतवणूक केली पाहिजे. 1 आणि 2 रुपयाच्या पेनी कंपन्या असतात हे चुकीचं आहे, पण ज्याचं मार्केट कॅप कमी आहे ते पेनी शेअर असतात. तर किंमत काही असेल परंतु मार्केट कॅप कमी असेल आणि प्रॉफिट चांगला असेल तर निश्चित आपला पैसा बनू शकतो.
EPS बघू शकता, चांगले वाढलेत, म्हणजे प्रॉफिट कंपनी चांगलं जनरेट करत असलेली आपल्याला पाहायला मिळते. चांगले EPS वाढलेत. हे 2-4 क्वार्टर कमी गेले होते, पण आता पुन्हा EPS वाढत आहेत. 44.5चं मीडियन पी आहे आणि त्याच्या थोडंसं खाली कंपनी ट्रेड करत असलेली बघू शकता, म्हणजे अजूनही गुंतवणुकीची संधी आहे. ह्या कंपनीचे सेल जर बघितले आपण, 2015पासूनचे सेल्स आहेत 1 करोड, ते आता 94 करोडपर्यंत आलेत, म्हणजे 94 पट झाले. आणि नेट प्रॉफिट जर पाहिलं तर मार्च 2018ला 1 करोड नेट प्रॉफिट होतं. त्याच्या आधी आपण 0 0 बघू शकतो. मार्च 2018ला 1 करोड असलेलं प्रॉफिट आता 10 करोड झालेलं आहे. म्हणजे मागच्या 5-6 वर्षामध्ये कंपनीनं 10 पट पैसा बनवला आहे. म्हणजेच प्रॉफिट आणि सेल्स ग्रोथ ह्या कंपनीची आपल्याला इथं चांगली पाहायला मिळते. आणि एवढी चांगली प्रॉफिट ग्रोथ असेल तर कंपनीमध्ये गुंतवणूक करायला घाबरायची गरज नाही. 5 वर्षात 85चा आणि 3 वर्षात 81 टक्क्याचा CAGR ह्या कंपनीनं बनवून दिलेला आहे. म्हणजे करोडो रुपये बनवण्याची क्षमता हिच्या प्रॉफिट आणि सेल्स ग्रोथमध्ये आपल्याला दिसते आणि तेवढा पैसा हिनं बनवूनही दिलेला आहे. अजूनही गुंतवणुकीची संधी आहे. रिझर्व जर बघितलं तर 24 करोडचं रिझर्व आहे आणि कर्ज जर पाहिलं तर 13 करोडचं कर्ज आपल्याला पाहायला मिळते. चार्ट बघितला तर सपोर्टवर कंपनी ट्रेड करत आहे. अशा सपोर्टवर खरेदी केलेल्या कंपन्या आपल्याला जास्त पैसा बनवून देतात. हा रेजिस्टन्स होता, हा रेजिस्टन्स, हा सपोर्ट पुढं चालू आहे. कंपनी हळूहळू वर जात आहे आणि सध्या ह्या कंपनीचं डिस्काउंट जर पाहिलं तर आपण इथं बघू शकता, 31 टक्क्याचा आपल्याला ह्या कंपनीवर डिस्काउंट मिळत आहे. इथं बघा, 31.42 टक्क्याचं डिस्काउंट आहे तिच्या टॉपपासून. इथून या कंपनीचे इथपर्यंत हे आपल्याला 31.42 टक्क्याचं डिस्काउंट आहे. कंपनी डिस्काउंटवर मिळत आहे. प्रॉफिट ग्रोथ चांगली आहे, छोटी कंपनी आहे. तर अशा कंपनीत अशा वेळेस गुंतवणूक केली तर पैसा अजून जास्त आपला पटीमध्ये बनू शकतो. पुढची कंपनी आहे रोसारी बायोटेक. 922वर ही कंपनी ट्रेड करत आहे. आज 2.11% ही मायनस झालेली इथं आपण बघू शकता. कंपन्या ह्या आपण कोणत्याही खरेदी करा, प्लस मायनस होणारच आहेत. पण दीर्घकाळामध्ये जर आपण विचार केला तर कंपन्या ह्या आपल्याला हळूहळू वरच जात असलेल्या पाहायला मिळतील, कारण प्रॉफिट ग्रोथ ज्या कंपन्याची चांगली आहे त्या कंपन्या आपल्याला निश्चित वर घेऊन जाणार आहेत, फक्त वेळ द्यावा लागेल. मार्केट कॅप 5,000 करोडचा आहे. पी जर पाहिला तर 37.3चा आहे. ROC 18.1, ROE 13.2, face value 2ची आहे. प्रॉफिट ग्रोथ 26.5ची आणि 68ची प्रमोटर होल्डिंग आपल्याला पाहायला मिळते. EPS बघू शकता, चांगले वाढलेत, म्हणजे कंपनी प्रॉफिट चांगलं जनरेट करत असलेली आपल्याला पाहायला मिळते. 43चा मीडियन पी आहे आणि कंपनी त्याच्याही खाली ट्रेड करत असलेली इथं बघू शकता, म्हणजे गुंतवणुकीची आपल्याला संधी आहे. सेल्स बघा, 2019पासूनचे सेल्स आहेत. 516 करोडचे सेल्स आता हे 1910 करोडपर्यंत आलेत आणि नेट प्रॉफिट 46 करोडचं 136 करोडपर्यंत आलेलं आहे. म्हणजे सेल्स आणि प्रॉफिट ग्रोथ इथं आपल्याला डबल डिजिट पाहायला मिळते. आणि इथंही गुंतवणूकदाराला तसाच पैसा बनवणार आहे, पण 3 वर्षात -11% आणि चालू वर्षामध्ये 14%चा CAGR ह्या कंपनीनं बनवून दिलेला आहे. म्हणजे आपल्याला अजूनही गुंतवणुकीची संधी आहे, कंपनी चालली नाही. रिझर्व्ह बघू शकता, 1037 करोडचं रिझर्व्ह आहे आणि 119 करोडचं कर्ज आपल्याला पाहायला मिळते. कंपनी सपोर्टवरून वर आलेली आहे, बघू शकता. वारंवार इथेही आपण सपोर्टवर व्हिडिओ बनवला होता रोसारीचा. आणि आता हा जो ब्रेकआउट आहे, इथं कंपनीनं हा जो रेजिस्टन्स होता तो आता ब्रेकआउट दिलेला आहे, त्याच्या वर कंपनी आलेली तुम्ही बघू शकता. सरळ रेग मारून दाखवतो एकदा, ह्याच्यावर कंपनी आलेली आहे. 921वर कंपनी ट्रेड करत आहे. आता नेक्स्ट रेजिस्टन्स जो आहे तो इथं आपल्याला 1050च्या आसपास पाहायला मिळतोय. तर इथं येईपर्यंत कंपनीला आता कोणताही अडथळा नाही. 921वर कंपनी सध्या ट्रेड करत आहे. तर ह्या कंपनीबद्दलही तुम्ही विचार करू शकता. कंपनी चांगली आहे, भविष्यात चांगला पैसा बनवून देऊ शकेल. सध्या अंडर व्हॅल्यूडमध्ये आपल्याला ही कंपनी मिळत आहे. मित्रांनो, ह्या तिन्ही कंपन्या फक्त अभ्यास म्हणून आपण चर्चिल्या आहेत. ह्या कंपन्यावर तुम्ही अभ्यास करून खरेदी विक्रीचा निर्णय हा घ्यावा व तो निर्णय तुमचा स्वतःचा असला पाहिजे. व्हिडिओ जर चांगला वाटला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.